हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये अनुप्रिया आहे ती नाश्ता करत असते व पियूही तिच्यासोबत असते. आता तिथे अनुप्रियाची सासू येते व म्हणते, आता तुमचं मायलेकींचं खाऊन झालं असेल तर कामाला लागा. तर अनुप्रिया शांत बसते व पियूला म्हणते, पियू बेटा, तू आता कॉलेजला जा. तर पियू आता तिथून निघून जाते. अनुप्रिया आता किचनकडे येते व पाहते तर प्रथमेशचा डब्बा इथेच राहिला विसरून, असं ती म्हणते. तर आई तिथेच उभ्या असतात. तर त्या म्हणतात, कुणाचा डब्बा राहिला? त्या पु पुरीचा ना? राहू दे, आजच्या दिवस उपाशी मरेल, काही होत नाही तिला. तर अनुप्रिया बोलते, आई, प्रथमेशचा डब्बा घरीच विसरून राहिला. तर आई बोलते, अगं अगं पटकन देऊन ये त्याला डब्बा, जा पटकन, ही घरातली कामे तशीच राहू दे, आधी त्याला डब्बा देऊन ये. तर अनुप्रिया आता डब्बा घेऊन निघते. तर प्रथमेश जो आहे तो स्टेजवरती भाषण करत असतो. प्रथमेश भाषण करता करताच अडखळतो. तर तिथे अनुप्रिया हे ऐकत असते. तर अनुप्रिया लगेचच स्टेजवरती जाऊन मुलांना शांत करते. मुलांनो शांत व्हा, असं हसू नये, एखाद्याच्या चुकीवरती असं हसत जाऊ नये. तर अनुप्रिया जी आहे ती प्रथमेशचं भाषण पूर्ण करते. अनुप्रियाचं भाषण सर्वांना आवडतं, सर्वजण तिचे कौतुक करू लागतात. तर अनुप्रिया जाता जाता त्यांना एक संदेशही देऊन जाते, मुलांनो की मुलांनी मोबाईल कमी पाहावा. तर अनुप्रिया आता इकडे घरी येते. तर घरी वकील आलेले असतात. वकील बोलतात की आता तुमची या घराची जमीन जी आहे ती अनुप्रिया हिच्या नावावरती झालेली आहे. या जमिनीचे पहिले मालक वारलेले आहेत. तर आता ही जमीन अनुप्रिया हिच्या नावावरती होत आहे. अनुप्रिया खूपच खुश होते, आनंदी होते. पण आता इकडे अविनाश जो आहे तो डोक्याला हात लावून बसतो. उगाचच मी हिच्याशी लग्न करून असा पस्ताव आल्यासारखं करतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये काय होते हे पाहायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.